त्या बॅनरवर कुठल्याही प्रकारचं कोणाचंही नाव नव्हतं, त्या बॅनरवर कोणत्याही पक्षाचं नाव नव्हतं आणि एक शेतकऱ्यांची बँक तुम्ही डुबवली, शेतकऱ्यांच्या नावावर तुम्ही खोटं कर्ज माफ करून घेतलं, ते पैसे तुम्ही हडपले, शेतकऱ्यांची सूतगिरणी तुम्ही हडपली, शेतकऱ्यांचा साखर कारखाना तुम्ही हडपला. आणि शेतकऱ्याच्या हिताचं जर मी बॅनर लावून राहिलो शैलेश गोंधणे आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकार कोणाचं नाव नाही, तर इतकी मिरची तुम्हाला लागायचं काम नाही. मी धावतो शेतकऱ्यांच्या बँक बुडवण्यासाठी, मी धावतो शेतकऱ्यांचे कर्ज फेडण्यासाठी, अशा पद्धतीचे कारखाना वाचवण्यासाठी मी धावतो कारखाना वाचवण्यासाठी अशा प्रकारचे काही मी बॅनर नगरपालिकेकडून रीतसर 30 तारखेपासून तर 1 तारखेपर्यंत रीतसर परवानगी घेऊन पैसे घेऊन मी बॅनर काल रात्री 1:30 वाजेपर्यंत लावून घेतले. आणि आज सकाळी मला मी बघितलं तर माझ्या कानावर मला फोन आले की बा तुमचे बॅनर फाडणं चालू आहे. मी प्रत्यक्ष बघितले तर राजा आपल्या जयस्तंभ चौकापासून तर BDCC बँकेपर्यंत जे लावलेले बॅनर होते ते फाडलेले होते. आणि ज्यावेळेस मी पाहिले त्यावेळेस राहुल बोंद्रे, राहुल सवडतकर, नितीन वाघ, कैलास जंगले, शेखर देशमुख आणि त्यांच्यासोबत असलेले इतर 8-10 व्यक्ती बॅनर फाडताना माझ्या नजरेत आले. त्या बॅनरवर कुठल्याही प्रकारचं कोणाचंही नाव नव्हतं, त्या बॅनरवर कोणत्याही पक्षाचं नाव नव्हतं आणि एक शेतकऱ्यांची बँक तुम्ही डुबवली, शेतकऱ्यांच्या नावावर तुम्ही खोटं कर्ज माफ करून घेतलं, ते पैसे तुम्ही हडपले, शेतकऱ्यांची सूतगिरणी तुम्ही हडपली, शेतकऱ्यांचा साखर कारखाना तुम्ही हडपला. आणि लोकशाही पद्धतीचं जेव्हा तुम्ही संविधानाचं आणि लोकशाहीचं जेव्हा तुम्ही बडेजाव करता तर लोकशाहीच्या मार्गाने संविधानाच्या मार्गानं तुम्ही घेतलेलं कर्ज भरायला पाहिजे होतं, ते भरलं नाही. आणि शेतकऱ्याच्या हिताचं जर मी बॅनर लावून राहिलो शैलेश गोंधणे आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकार कोणाचं नाव नाही, तर इतकी मिरची तुम्हाला लागायचं काम नाही. आणि हे बॅनर फाडताना तुम्ही जर तुमच्या स्टेटमेंटमध्ये देता कोणातरी मूर्खानं केलं तर तुम्ही महामूर्ख ठरलात की तुम्ही बॅनर फाडून सिद्ध करून दिलं की मी बँक बुडवली, मी साखर कारखाना बुडवला, मी सूतगिरणी बुडवली आणि स्वतः संविधान आणि लोकशाही आणि संविधानाचं तुम्ही अपमान केलं असं माझं ठोक म्हणणं आहे. त्याबाबत दुसरी महत्त्वाचा विषय की आज सन्माननीय तुमचे अध्यक्ष त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसासाठी तुम्ही बॅनरची परवानगी घेतली आणि त्या बॅनरवर तुम्ही लिहिलं की मी धावतो ओट चोरीसाठी. ओट चोरीचं असं कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत असं सिद्ध झालेलं नाही आहे, तरी तुम्ही ओट चोरीबद्दल असं लिहिता. मग आम्ही जर लिहिलं की तुम्ही बँक डुबवली आणि बँक वाचवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे पैसे वाचवण्यासाठी तुम्ही मॅरेथॉन करता किंवा धावता, तुम्हाला एवढी मिरची लागायची गरज नाही आहे.
तरी मी या संदर्भात रीतसर तक्रार चिखली पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. सन्माननीय ठाणेदार साहेबांना माझी विनंती आहे की या सगळ्या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन CCTV footage पाहून चिखली शहरातील पत्रकारांच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या चॅनलच्या फुटेज पाहून संबंधितावर गुन्हे दाखल करावे.
गोंधणे यांच्या तक्रारीवरून चिखली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल.
शैलेश प्रल्हाद गोन्ने, राहणार चिखली, यांनी नगर परिषद चिखली यांच्याकडून जयस्तंभ चौक ते राऊतवाडी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विषयी काही बॅनर लावण्यासाठी नगरपालिकेकडून परवानगी घेतली होती व त्याप्रमाणे त्यांनी काल काही बॅनर त्या ठिकाणी दुभाजकावर लावलेले होते. दुभाजकावर जे विद्युतचे खांब आहेत त्याच्यावर ते लावण्यात आलेले होते. परंतु आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास चिखली शहरातील काही इसमांनी त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांचा जमावबंदी लागू असताना, जमावबंदीचा आदेश लागू असताना देखील त्या ठिकाणी येऊन सदरचे जे बॅनर आहेत ते अनधिकृतपणे त्या विद्युत खांबावर चढून विद्युत खांबाचं नुकसान करून तसेच विद्युत खांबावर लावलेले फलक फाडून जाळण्याचा प्रयत्न केला. त्यावरून प्रल्हाद श्री शैलेश गोन्ने यांच्या तक्रारीवरून चिखली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 694/2025 प्रमाणे काही ज्ञात व अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा आता पुढील तपास आम्ही करीत आहोत.